आजचा जो आपला दहा मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण पोटाचा व्यायाम करणार आहे. टायमिंगला दहा मिनिटाचं मॅडम काउंट करतील. नवीन लोकांनी फक्त काळजी घ्या, रिपिटेशन पाच सहा सात, सातच्या वर करू नका. नवीन म्हणजे तुमच्या व्यायामाला काहीच हालचाल होत नसेल तर. टायमर लावतोय दहा मिनिटाचं. ओके, फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचा. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
Front back.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात पाठीमागून पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
उलट दिशेने.
उलट दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आणि एनर्जेटिक. कंबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायाम एकही दिवस चुकवू नका. उलट दिशेने व्यायामाला सातत्य ठेवा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमच्या वेळेनुसार करा, पण व्यायाम करा. पायजवळ गुडघे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायाचा घोटा. काल एक कमेंट आलेली, आपण उलट दिशेने का फिरवत नाही पायाचा घोटा?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तर असं काही नाही की आपण जंप पण करतोय नंतर, त्यामुळे घोट्याचा पण workout होतोय. आणि वॉर्मअपला जर जास्तच वेळ गेला तर पुढचं सेट पण होणार नाही. तर आपण फुल मानापासून पूर्ण पायापर्यंत एक वॉर्मअप करतोय,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
म्हणजे तेवढे पाहिजे त्या मुवमेंट होत असतात आपलं. त्याच्यामुळं उलट दिशेने जास्त नाही घेतलं तर काय एवढा फरक पडत नाही.
उलट दिशेने केलं तर उलट चांगलंच आहे.
हो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आहे असं भरायचं. हां.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जंप वीस मारतोय. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी जंप नाही मारलं तर चालतंय. गुडघा थोडासा नकळत फोल्ड पाहिजे, स्ट्रेट गुडघा ठेवायचा नाही जंप करताना. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
फक्त फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे. ओके, आता आपण पोटाचा व्यायाम चालू करतोय. पहिल्यांदा खाली बसून घ्या, काहीतरी मऊ असेल त्या अंतराला घ्या. ठीक आहे, पहिल्यांदा बघा डायरेक्ट साईडसाठी घेतोय. हां, नवीन लोकांनी पाच किंवा सहा किंवा सात. ओके, हां,
एक,
जुन्या लोकांनी आता पुढून पाय उचलायचा आहे, खालच्या पायानं वरचा पाय प्रेस करायचा आहे बघा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, आणि नवीन लोक आहेत त्यांनी फक्त असं केलं चालतंय. दहा, ऑपोजिट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता जे काही नवीन लोक आहेत त्यांना जर पोटात गोळा येतो असं वाटलं तर बघा आपण फक्त हा एवढाच करणार आहे.
एक,
बाकीच्या फक्त काय करा, सिंगल घ्या. ज्यांना पोटात गोळा येतोय उठता येत नाही त्यांनी ह्या बाजूला आणि ऑपोजिट बाजूला बाकीचे. ओके, हां
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, नवीन लोकांनी हा सेट नाही केला तर चालतोय, फक्त सिंगल पायानं करायचा नवीन लोकांनी. जुन्या लोकांनी, आणि ते पण पाच किंवा सहा किंवा सात. जुन्या लोकांनी एका एक पाय ठेवायचा हात खाली. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आवाज थोडा मोठा. दहा, रेस्ट घ्यायची. आता दुसरा पाय, नवीन लोकांनी सिंगल पाय सांगितला असा. ठीक आहे, आता आपण ऑपोजिट पाय, दुसरा पाय दुसऱ्या पायाच्या वरती घेतोय. पहिला कुठला होता तो चेंज करा. ओके, हां, पाय स्ट्रेट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आणि दहा. पोटात दुखल किंवा गोळा येईल याची वाट बघायचं नाही, थांबायचं. ज्या ज्या वेळेला वाटेल त्यावेळेस एका अंगावर यायचं, हा सेट घ्यायचा. ह्याचे रिपिटेशन जास्त झालं चालतात, हा सेट घ्या. पण पोटाचाच झोपूनच केला पाहिजे असं नाही. काळजी स्वतःची स्वतःला घ्या, ओव्हर काही करू नका. व्यायाम हा व्यायाम आहे, हळूहळू आपली स्ट्रेंथ वाढल्यानंतर आपण ते सेट करू.
हा, आता फक्त अप्परसाठी. हा, नवीन लोकांनी एवढंच करायचं, जुन्या लोकांनी हात पाठीमागे ठेवून केला येतो का बघा. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय हलवत नाही मी, पाय तिथंच आहेत. पुढे येताना श्वास सोडा. हा, रेस्ट घ्यायची. जे पहिल्यांदा बघून करतायत त्यांनी हा व्हिडिओ करा किंवा ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ करा. हा केलाच पाहिजे पहिल्या दिवशी पोटाचा असं नको, असं काय गरज नाही. हा, पायावर पाय ठेवायचा, मस्तपैकी झोपायचं, पुन्हा उठायचं. हा, हे जुन्या लोकांनी.
एक,
नवीन लोकांनी फक्त एवढंच करा. हा पाय उलटा हे घ्या, म्हणजे तुम्हाला लोड येणार नाही. नवीन जुन्या लोकांनी चालू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पाय बदलायचा. माझा हा खालचा पाय हलवत नाही. तुम्हाला जर जमत नसेल तर ठीक आहे, ह्या स्किल चालते.
एक,
तुम्हाला जसं जमल तसं करा, फक्त परफेक्शनच्या पेक्षा ॲक्शन महत्त्वाचे आहे एवढं लक्षात असू द्या. हां,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. नवीन लोकांनी बघा एवढंच करा, किंवा एवढं एक दोन असं करा. जरा जुने झाले त्यांनी पाय थोडं मान उचला आणि एवढंच करा, हात खाली व्यवस्थित धरा. आणि जे जुने झाले त्यांनी मात्र पूर्ण बॉडी होईल तेवढं वर या, पाय वर येऊ दे. हां, असं पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
स्टार्ट. Okay, relax. आता दोन्ही पायात अंतर, उठायचा एवढंच, हाफ फक्त हात पुढं.
एक,
जुन्या लोकांनी फक्त, नवीन लोकांनी नुसता हात वर केलं चालेल, एकदम उठायला जाऊ नका. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात गुडघ्याच्या समोर वर जातात माझे, पाय स्थिर आहेत. दहा. आता पोटावरती फ्लँकमध्ये आपण करतोय आता.
आता हा याच्यामध्ये बघा, झोपायचं खांद्याच्या रेषेत, शोल्डरच्या तिथं बरोबर रेषेत त्या ठिकाणी आपला कोपर एल्बो आला पाहिजे. हं? आणि तिथून बॉडी उचलायची आहे. बॉडी उचलली, खाली पूर्ण प्रेस आणि परत वर यायचं. हां, ओके.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. नवीन लोकांनी थांबा, नवीन म्हणजे मीडियम, बाकीच्यांनी वीस करा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. ज्यांनी ज्यांनी किती टक्के workout केला आणि workout कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे पुढचे आपला सेट घ्यायला येतात. गुडघ्यावरती स्ट्रेट, बॉडी स्ट्रेट साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. आता प्लँकमध्ये ट्विस्ट करायचा आहे. ज्यांची कंबर जास्त दुखते, कमरेचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी हा करू नका. आपले दहा मिनिट झालेत, पण हा एक सेट करतोय आपण. ठीक आहे, हां, स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. तर अशा पद्धतीने आपलं दहा मिनिटात झालेलं आहे. पण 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 मागल्या वेळेस किती मिनिटं गेलं फ्लँक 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 किती मिनिटं गेलं?
तीस सेकंड, एक मिनटं, एक मिनटं घेतलं होतं.
आज एक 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 मिनिट घेतलेलं का? ठीक आहे. आज फ्लँकच घेऊ, पण दीड मिनिटं घेऊ. ठीक आहे. आजचा फ्लँक दीड मिनिटं घेतोय, दीड मिनिटं. त्यामुळे लक्षात ठेवा, दीड मिनिटं आपण करतो. ज्यांना जमल तेवढंच करा. मी दीड मिनिटात टायमिंग लावतोय, ओव्हर काय करायचं नाही, जेवढं होईल तेवढं. किती टक्के तुम्हाला झालं ते सांगा परत कमेंटमध्ये. मी दीड मिनिटाच लावतो टायमर. ओके, एक मिनिट मागच्या वेळी झालेलं आहे आपलं, दीड मिनिटाच करतोय. One two three up. Timer लावलेला आहे आपण दीड मिनिटाचा. तुम्हाला कधीही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या त्या वेळेला व्यायाम करा. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा.
जेवढा वेळ तुम्हाला जमल तेवढा वेळ तुम्ही करू शकताय. असं नाही की दीड मिनिटच केला पाहिजे फ्लँक, कमी झालं तरी चालतंय. फक्त आपला स्ट्रेंथ ओळखायची आहे. आणि एवढं पण करून जास्त ताण पडेल म्हणजे आपल्याला काही शर्यत लावायची नाही. आपल्याला फक्त स्ट्रेंथ किती वाढल्या, स्ट्रेंथ किती वाढायला लागल्या ह्याची आपल्याला फक्त आपल्या आपल्याला स्वतःची जाणीव असावी म्हणून करतोय. कुणाबर स्पर्धा लावू नका. व्यायामात कुणाही परही ईर्ष्या करायची नाही. आपल्या शरीराला जेवढा पेलतोय, जेवढा झेपतोय तेवढाच व्यायाम करायचा आपल्याला. हळूहळू त्याची स्ट्रेंथ वाढत जाते. फक्त ईर्ष्या करायची नाही. ईर्ष्या करायची ती फक्त सातत्याची. तुम्ही किती दिवस सातत्य ठेवताय ती मेन ईर्ष्या करायची. बाकी किती सेट पूर्ण केलं, काय केलं, ओव्हर करताय अजिबात नको. आपल्याला ईर्ष्या करायची करायची शंभर टक्के करायची आहे, पण सातत्याची. सातत्य तुमचं जसं जसं वाढत जाईल तसं तुम्हाला भरपूर तुम्हाला स्ट्रे स्टॅमिना वाढत जातोय. ज्यांना जमतंय त्यांनी करा, शिस्तीत थांबा. थांबलं तरी चालतंय, हळूहळू वाढत जाईल स्ट्रेंथ. आणि आता आपल्या दीड मिनिटाचं प्लॅन झालेला आहे. तर लक्षात ठेवा, व्यायामात सातत्य पाहिजे. आणि आजचा व्यायाम कसा वाटला, किती टक्के पूर्ण केलं, चॅलेंज किती पूर्ण केलं असा ह्याचं कमेंटमध्ये सांगा. म्हणजे अजून नवीन काय तर करायला येतंय, नवीन काय तर घ्यायला येतंय. बाकीच्या माहितीसाठी आणि फॉलो करा. धन्यवाद.